Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. नांदूरनाका परिसरातील राहुल धोत्रे हत्या प्रकरणात कारागृहात असलेले भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांचे पुत्र रिद्धेश निमसे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. दरम्यान उद्धव निमसेंना अद्याप जामीन मिळाला नसताना भाजपनं त्यांच्या पुत्राला उमेदवारी दिल्यानं या चर्चांना उधाण आलंय. बावीस ऑगस्टला नांदूर नाका परिसरात निमसे तसंच धोत्रे गटात तुफान हाणामारी होऊन निमसे टोळीकडून राहुल धोत्रे या तरुणाचा खून करण्यात आला होता. या प्रकरणात भाजपाचे माजी नगरसेवक उद्धव निमसे हे सध्या कारागृहात असून त्यांचे पुत्र रिद्धेश निमसे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान रिद्धेश निमसे यांनी बोलताना उमेदवारी दिल्याबद्दल भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचे आभार मानले.
फार आनंद होतोय. मी सगळ्यात आधी तर देवेंद्रजींचा, गिरीश भाऊंचा आणि राहुल भाऊंचा धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला तिकीट देऊन लढायचा चान्स दिला आहे आणि आम्ही त्यांचं जेवढं पण त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आहे, आम्ही सातत्याने नेहमी पार पाडू आणि निवडूनच येऊ.
खरं तर अं, ज्या ठिकाणी आपण आता उमेदवारी करताय त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून उद्धव निमसे आपले वडील त्या ठिकाणी काम करत होते, मात्र त्यांना आता एका प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडीत आहे. कशा पद्धतीनं त्यांच्या नसताना हे अं, निवडणुकीला सामोरं जाणार आहे? काय महत्वाचे मुद्दे पक्षाकडून नेमका कशा पद्धतीने आपल्याला विरोध दिले?
अ, त्यांचा ॲब्सेन्स आम्हाला फील तर होणारच आहे, पण त्यांनी केलेली कामं हे आमच्यासाठी खूप मोठा पॉझिटिव्ह पॉईंट आणि प्लस पॉईंट असणार आहे. आपण अनेक कामं केलेले आहे प्र प्रभागामध्ये आणि प्रभागामध्ये बाबांचा घेऊन खूप सहानुभूती पण आहे. त्यांनी खूप चांगले काम केले, कोणाचे काही वाईट नाही केलेले आणि जनता आमच्यासोबत आहे, त्यामुळेच आज आम्ही इथे आहे आणि भाजपाने आम्हाला तिकीट दिलेलं आहे.
अ, ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता प्रचार असेल ते असेल, तुम्हाला स्वतःवरती आता ही जबाबदारी आहे. कसं आता तुम्हाला तुमच्या समोर एक आव्हान देखील आहे, कसं आता तुम्ही आव्हानाला समोर?
आव्हान वाटतंय?
काहीच प्रॉब्लेम नाही. मी एज्युकेटेड इंडिव्हिज्युअल आहे, मी कॉन्फिडंट आहे. मला माहिती आहे मला जनतेला काय प्रोव्हाइड करायचं आहे. डेव्हलपमेंट, सुपिरियर इन्फ्रास्ट्रक्चर हेच आपल्याला अपेक्षित आहे सगळ्यांकडनं, आपण ते प्रोव्हाइड करणार. माझं बॅकग्राऊंड असं पण कन्स्ट्रक्शनचं आहे, माझे सात वर्षापासून फर्म आहे. मला कामाचे चांगले नॉलेज आहे, कसं करायचं काय करायचं ते मी पार पाडेल, त्याची काय अडचण नाही.
दरम्यान माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी जामिनासाठी अर्ज केला असून पुढील सुनावणी एक जानेवारीला होणार आहे. उद्धव निमसे कारागृहात असताना त्यांच्या मुलाला प्रभागातील पक्षीय बलाबल व राजकीय ताकद बघता पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. News bureau, Swarajya news Marathi, Nashik.